आदिवासी समाजाचा बंजारा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याचीही मागणी. समस्त आदिवासी समाज नवापूर यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. या निवेदनात बंजारा, धनगर किंवा अन्य कोणत्याही समाज घटकांना आदिवासी अनुसूचित जमावी जमातीत समाविष्ट न करण्याची मागणी करण्यात आली. शासनाने मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून दाखले देण्याचा निर्णय घेतल्यानंतर मूळ आदिवासी समाजात तीव्र नाराजी निर्माण झाल्याचे नमूद करण्यात आले. निवेदनात असेही म्हटले आहे की शासनाने असा निर्णय घेतल्यास समस्त आदिवासी समाज तीव्र आंदोलन करेल. तसेच नवापूर तालुक्यात सततच्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाल्याने हा तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्याची मागणीही करण्यात आली. या निवेदनावर माजी आमदार शरद गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सरपंच विल्पेश वळवी, सरपंच रोबिन नाईक, माजी सरपंच राहुल गावित, सरपंच अनिल वसावे, दिलीप गावित, अबेदन गावित, तानाजी वसावे, परेश गावित, सुनील गावित, हिरालाल कोकणी, सुरपसिंग मावची, दिलीप गावित, रमेश गावित यांच्यासह समस्त आदिवासी समाजाच्या सह्या आहेत. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
समस्त शरददादा समर्थक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने जो मराठा आरक्षणाबद्दल जी आर काढला आहे आणि तो धागा पकडून जो महाराष्ट्रातील बंजारा समाज आहे तो बंजारा समाज एस टीमध्ये येऊ बघत आहे, म्हणजे आदिवासी होऊ बघत आहे. त्या अनुषंगाने या बंजारा समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये येण्यास किंवा त्यांच्या सोयी सवलती घेण्यास आमचा सक्त विरोध आहे. तसंच नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी पाऊस म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये मूग, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी या सततधार पावसामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे आम्ही आमचे नेते शरददादा गावित आणि समस्त या तालुक्यातले सरपंच आणि कार्यकर्ते यांची अशी मागणी आहे की नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाकडे आम्ही मागणी करतो. जय आदिवासी, जय जोहार, जय भील प्रदेश.